पोलिसांना माझा सलाम, विशेषतः मुंबई पोलिसांना मानाचा मुजरा. कारण जी व्यक्ती स्वतः पोस्ट करून सांगते की त्याची व्यथा काय आहे, त्याने जे काही कार्य केलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा कायदा हातात घेतलेला आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे, त्याचा हेतू काय आहे. ही व्यक्ती त्याच्या पोस्टमध्ये सांगते व्हिडिओच्या माध्यमातून की मी कोणी आतंकवादी नाही आहे किंवा हे काम मी कुठल्या पैशासाठी किंवा खंडणीसाठी करत नसून मला केवळ चर्चा करायची आहे. मला चर्चा करायची आहे समाजातल्या त्या मान्यवर व्यक्तींशी, मला चर्चा करायची आहे समाजातल्या त्या घटकाशी, काही प्रश्न विचारायचे आहेत आणि काही काउंटर प्रश्न असतील तर त्याचंही उत्तर मला द्यायचं आहे. इतकं काही स्पष्ट मत मांडल्यानंतर जेव्हा पोलीस अवघ्या एक तासाच्या आत त्या व्यक्तीचा एन्काउंटर करतात तर त्यांना शाबासकी दिलीच पाहिजे. मग हा प्रश्न पडतो की फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांची जी काही हत्या असेल किंवा आत्महत्या असेल याचा तपास किंवा याचा निकाल लावायला 8 ते 10 दिवस उलटलेले आहेत. आत्महत्या किंवा हत्या होऊन अजूनही उशीर का होतोय? मग प्रश्न असा आहे की ही प्रशासकीय यंत्रणा कशी चालते किंवा कोणाच्या सांगण्यावरनं चालते का? नेमकं घटनाक्रम लक्षात घेऊया. ऑडिशनच्या बहाण्याने रोहित आर्याने 17 मुलांना स्टुडिओवरती बोलवलं आणि त्यांना हॉस्टेजेस बनवलं. त्या 17 मुलामध्ये एक ज्येष्ठ नागरिकही होता. आता त्यांना हॉस्टेज बनवून त्याने एक व्हिडिओ पाठवला आणि त्याच्या मागण्या ज्या काय आहेत प्रश्न उत्तर करण्याच्या किंवा बोलण्याच्या या जाहीरपणे बाहेर पडल्या. 1:45 जसंही हा व्हिडिओ व्हायरल झाला, अवघ्या अर्ध्या तासात पोलीस तिथे दाखल झाली आणि 1 तासामध्येच टास्क फोर्स जमा करून तिथं ते जे काही हॉस्टेजेस आहेत त्यांना सोडवण्यात यश आलं आणि रोहित आर्याला त्याच्या छातीत डाव्या बाजूला गोळी लागली, परंतु दुर्दैवानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आता ही घटना 3-3:30 वाजेपर्यंत पोलिसाच्या शौर्याला सलाम करणारीच होती, कारण 17 लोकांचा जीव वाचवला होता, त्यामुळं शबासकी ही मिळायलाच पाहिजे होती. परंतु प्रकरण पलटलं त्यावेळेस ज्यावेळेस रोहित आर्याचं पत्र हे सापडलं, त्याच्यामध्ये त्यांनी जे काही कृत्य केलंय, कायदा व सुव्यवस्थेला हातात घेतलंय, याचं कारणही समजलं, त्याचं frustration चं कारणही समजलं. नेमकं काय कारण होतं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. ही गोष्ट आहे 2013 पासूनची, ज्यावेळेस प्रोजेक्ट let start आणि माझी शाळा सुंदर शाळा अशा या अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला रोहित आर्याने सरकारसोबत यशस्वी करण्याचा डाव आखला. 2013ला प्रोजेक्ट let स्टार्टची सुरुवात झाली आणि 2015ला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रकल्पाचा शुभारंभही झाला. त्याने स्वखर्चावरती जवळपास 5000पेक्षाही जास्त शाळेत हा प्रोजेक्ट let start आणि माझी शाळा सुंदर शाळा प्रकल्प राबवला. तो की नुसता राबवला नाही, त्यासाठी लागणारी गुंतवणूकही स्वतःकडनं केली आणि तो प्रकल्प यशस्वी करून दाखवला. त्यासोबतच याच्या कार्याला मानाचा मुजरा तेव्हा मिळाला ज्यावेळेस स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याने त्याच्या कामाची दखल घेतली आणि कौतुकही केलं.
2022मध्ये एक तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रोजेक्ट let's स्टार्टचं लोकार्पणही करण्यात आलं. मग अशा प्रकारे दोन मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रीच्या हस्ते या प्रोजेक्टचा किंवा त्याच्या स्टार्टअपचं कौतुक होत असेल आणि प्रोत्साहन दिलं जात असेल, तर त्याला आतंकवादी कसा म्हणायचा? किंवा त्याला जे पोलिसानं घटनास्थळी विम्सिकल म्हणून घोषित करण्यात होतं, तर हे खरंच कितीपत योग्य होतं? मग त्याच्या या टोकाच्या पावलाचं आणि त्याच्या frustration चं कारण काय होतं? कारण होतं मेन म्हणजे त्याला न मिळालेला न्याय आणि त्याची झालेली फसवणूक. मग रोहित आर्याची फसवणूक काय झाली होती? त्याने जे पत्रामध्ये लिहिलं होतं त्यामध्ये सांगण्यात आलं की ज्या कार्यासाठी दोन्ही मुख्यमंत्र्यांनी त्याला गौरवित करण्यात आलं होतं, त्याच्या कार्याला गौरवित करण्यात आलं होतं, असं असूनही त्याचं जे काही पेमेंट, त्या कामाचं जे काही मानधन त्याला मिळायचं होतं ते मागील 3 ते 4 वर्षात प्रलंबित होतं. जवळपास 2 कोटी इतका निधी त्याचा पेंडिंग असल्याचा दावा त्यांनी या पत्राद्वारे केलेला आहे. रोहितच्या फसवणुकीचं कारण किंवा त्याच्या frustration चं कारण होतं की तो सातत्यानं सांगत होता की ही जी काही प्रोजेक्ट let's start किंवा सुंदर शाळा माझी शाळा सुंदर शाळा ही संकल्पना माझी होती, यामध्ये लागणारी गुंतवणूकही मीच केली होती, या प्रोजेक्टला नाव दिलं मीच, या प्रोजेक्टला अंमलात आणण्यासाठी, प्रॅक्टिकलमध्ये आणण्यासाठी कष्टही मीच घेतले, सर्व गोष्टी मी केल्या, परंतु याचा जे काही पैसा किंवा आर्थिक लाभ होता तो भलत्याच्याच खात्यावरती कसा काय जाऊ शकतो? प्रोजेक्ट मी करतोय, सगळा कष्ट मी घेतोय आणि लाभ दुसऱ्यालाच कसं मिळू शकतो? यासाठी त्यांनी उठाव केला. जवळपास 3 महिने त्याने उपोषणही केले आणि त्याच्या उपोषणाची दखल घेतल्यानंतर तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्वतःच्या वैयक्तिक खात्यातनं 25% पेमेंट हेही त्यांच्या चेकद्वारे केलं, परंतु अद्यापही 75% पेमेंटसाठी तो प्रतीक्षेतच होता. मग अशा प्रकारे जर एका तरुणाला जो की देशाचं, राज्याचं किंबहुना देशाचं प्रतिनिधित्व करत असेल, एखादा प्रकल्प राबवत असेल आणि त्यामध्ये त्याचं जीवन अर्पण करत असेल, तर त्याला जे काही मोबदला आज मिळालेला आहे तो योग्य आहे का, हा सवाल आहे. त्यासोबतच प्रशासन आणि शासन हे दोघं मिळून ज्याला पाहिजे त्यालाच निकाली लावतात आणि ज्या केसेस पेंडिंग ठेवायच्या त्याच पेंडिंग ठेवतात का, यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. आशा करूया रोहित आर्यासारखं इतर कुणालाही इतक्या लवकर न्याय मिळणार नाही आणि प्रशासनाला यावरती उत्तरही द्यावंच लागणार आहे.